डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आणि फातिमा शेख यांना सर्वांना वंदन करते. सर्व महापुरुषांना वंदन करते. मानवतावादी बहुउद्देशीय मंडळ व अखंड मराठी न्यूज आयोजित आज जो पुरस्काराचा सोहळा इथं संपन्न होतो आहे, त्यासाठी आपण सर्व जमलेले आहात. व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद सबनीस आणि सर्व मान्यवर, आज आत्ताच मॅडमचं भाषण झालं आणि मॅडमनी सविस्तर सांगितलं आहे, त्यामुळे आणि अशी जगामध्ये एकही स्त्री नाही की जिला जिजाऊ माहीत नाही किंवा तिला सावित्रीबाई माहीत नाही. सावित्रीबाई, रमाई हे सर्व आपल्याला माहीत आहे आणि त्यांचा इतिहास अगदी तुम्ही म्हणजे चौथीतल्या मुलाला जरी विचारला तरी ते लहान बाळा सुद्धा तुम्हाला आज सांगू शकतो. एवढी म्हणजे एवढी माहिती आता झालेली आहे. त्यामुळे आपल्या जगामध्ये सगळ्यात जास्त जर शैक्षणिक कामाचा जो जिथून मूळ असेल, आपल्या स्त्रियांचं शैक्षणिक कार्याचं जिथं मूळ असेल ती माता सावित्री आहे, ज्योतिबा फुले आहे. ज्योतिबा फुलेंनी जर सावित्रीला शिकवलं नसतं तर सावित्री एवढं मोठं काम झालं नसतं. प्रत्येक म्हणजे जो इतिहास घडला आहे त्याच्या मागे एक स्त्री आहे आणि ती स्त्री म्हणजे शिवाजी महाराजांसाठी जिजाऊ होती. शहाजीराजे आणि जिजाऊ यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते शिवाजी महाराजांनी पूर्ण केलं. तसं ज्योतिबांनी मुलींच्या शिक्षणाचं स्वप्न पाहिलं, ते सावित्रीबाईंनी पूर्ण केलं. बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात शिक्षणासाठी पाठवायसाठी रमाईने त्याग केला, स्वतः शेणा शेणा गोळा केल्या, कष्ट केले, काबड कष्ट करून म्हणजे बाबासाहेबांना बाहेर परदेशात पाठवून शिक्षणासाठी त्यांनी प्रोत्साहन दिले. एक बायको नवऱ्याला एवढी पुढे करते आणि स्वतःचे मुलं बाळ वगैरे सगळे वारल्यानंतर सुद्धा ती उभी राहते. म्हणजे एवढा मोठा त्याग, प्रत्येक इतिहासाच्या मध्ये स्त्रीचा त्याग एवढा मोठा आहे. आणि आज जो हा आपल्याला पुरस्कार मिळतो आहे, सावित्रीबाईचं काम, सावित्रीबाईंनी पण रस्त्यावर शेण खाल्लं, सगळ्यांनी शेण लोकांनी मारले आणि टीका केली, किती त्रास दिला लोकांनी, शिव्या शाप दिले. अक्षरशः दोन साड्या त्या न्यायच्या, एक पिशवीत न्यायच्या आणि परत शाळेत गेल्यावर ती बदलायच्या. म्हणजे एवढा त्रास आहे. आपण जर त्या काळात असतो तर मला नाही वाटत की आपण एवढं तिथं टिकलो असतो. म्हणजे त्यांनी त्या तेवढा त्याग केला म्हणून आज आपण आहोत. मी इथं उभी आहे, तुम्ही आहात, तर आपण सावित्रीबाईमुळे, रमाईमुळे, बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांनी बघा, बाबासाहेबांनी संविधानामध्ये सुद्धा जे नियम केले ते सर्व स्त्रियांना.
सारखे नियम आहे. असं नाही की ही ब्राह्मणाची, ही एका धर्माची, ही एका जातीची. त्यांनी जाती धर्म काही बघितला नाही. संविधानाला जात धर्म नसतो. संविधान फक्त मानवतावादी आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी सगळ्या स्त्रियांचा विचार केला. तसंच म्हणजे काय म्हणतात त्याला, आज जो तुम्हाला हा पुरस्कार आहे तर तो सगळे या सगळ्या महामातांमुळे, त्यांचं कार्य, त्यांचा त्याग, त्याच्यातून आपण वाचलं, लिहिलं, शिकलो, पुढे आलो, त्यामुळे हे सर्व शक्य झालं. आपल्या सर्वांना एवढ्या मोठ्या जिजाऊ माच्या नावाने पुरस्कार मिळतो आहे, सावित्री मातेच्या नावाने. फातिमा शेख यांनी फुल्यांना आणि सावित्रीबाईंना साथ दिली, शिक्षणाला मदत केली, त्यांना त्यांच्या कार्याला थोडा हातभार लावला. त्यामुळे तिचं पण कार्य खूप मोठं आहे. म्हणजे कुठल्याही कार्यामध्ये जात, धर्म, पंथ असं न बाळगता जे चांगलं काम आहे ते करा. सर्व म्हणजे सर्व महापुरुष असं आपण म्हणतो की बाबा तुकाराम महाराज यायचे, ज्ञानेश्वर त्यांचे, बाबासाहेब यायचे, असं काही नाही. सर्व महापुरुष सारखे आहेत. महापुरुषाला जात धर्म नसतो. त्यामुळे प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुषाने फक्त आपण माणूस आहोत आणि सर्व महापुरुष हे आपले आहेत असं समजलं पाहिजे. आज आपल्याला हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी सर्वांचे म्हणजे अभिनंदन करते. आणि प्रत्येक स्त्रीला म्हणजे पुरुष पुरुषांनाही बाहेरचे काम असतात, कोणी गृहिणी असतं, स्त्री पण घरातले करते, बाहेरचंही करते. त्यामुळे प्रत्येक स्त्री पुरुषाला माझं असं सांगणं आहे, तुम्ही वाचा, पुस्तक वाचा, त्याच्याने आपलं विचार मंथन होतं. चार ओळी लिहिण्या लिहिण्यासाठी सुचतात. म्हणजे टीव्ही बघत बसणं, चार चार तास वाया घालणं, आता तर ते हे आलेलं आहे, ते स्क्रोल करतात, मोबाईल पटापट बघतात, त्याच्याने काय होतं, लहान मुलांचा पण मेंदू बधीर होतो. त्यामुळे आपणही बघू नका, मुलांच्याही सवयी कमी करा, लिहा, वाचा आणि काय म्हणतात, मोठ्या लेखिका व्हा, कोणी कवयित्री व्हा. त्यामुळे मी सर्वांचं अभिनंदन करते. जे पुरस्कारार्थी आहे आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सुरेखा नागटिळक आणि राजेंद्र भाऊ यांचं काम खूप मोठं आहे. त्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम घेतला आणि इतक्या म्हणजे मोठ्या प्रमाणात मी आज कौतुक केलं त्यांचं, कारण की सर्व इतकं शिस्तबद्ध आहे, सर्वांना कळते बॅग, प्रत्येकाला फुल गुच्छ देऊन त्यांचा सत्कार, म्हणजे खूप बारकाईने बघता आहे. त्यामुळे दोघंही त्या नवरा बायकोंचं मी कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.